नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, श्रद्धा आणि अंधश्रद्धा हे विषय म्हटले तर वैश्विक आहेत आणि आपल्याकडे तर ते 500-1000 वर्षापूर्वी होते, आताही आहेत आणि ते पुढेही राहणार आहेत. म्हणजे सदा सर्वदा काळ आहेत ते, सदा सर्व काळ ते अंधश्रद्धा, श्रद्धा, अंधश्रद्धा हे विषय आहेतच. आता हे आठवण्याचं कारण म्हणजे आपल्या सर्वसामान्य माणसांमध्ये ते बोलले जातातच, पण सध्या राजकारणात या श्रद्धा अंधश्रद्धेवर इतकं एकेका नेत्याचं व्याख्यान चाललंय की खरंच कळत नाही की नेत्यांची समज किती आहे. कुणी म्हणतो की वर्षा बंगल्यावर एक टोपलीभर लिंब मिळाली, तर दुसरा म्हणतोय, त्याला जबाब देतोय की रेड्याची, कामाख्या देवीकडच्या रेड्याची ती काय शिंग पुरली वर्षा बंगल्याच्या दारात. असे अनेक आरोप करतात जे म्हणजे हास्यास्पद वाटतात. कारण महाराष्ट्रात डझनांनी संत आले, अशा अंधश्रद्धा त्यांनी मिटवायचा प्रयत्न केला सगळ्याच संतांनी. त्यात गाडगेबाबा, तुकाराम महाराज हे खूप वरच्या नंबर लागतो, वरचा क्रमांक लागतो, त्यांनी खूप काम केलेलं आहे. तर ह्या नेत्यांना हेही भान नाही की त्या संतांचं आपण नाव खराब करतोय, महाराष्ट्राचं नाव खराब करतोय. जेव्हा सर्वसामान्य माणसं श्रद्धा अंधश्रद्धा काही जे काय करतात तो तितक्या पुरताच विषय असतो, पण जेव्हा आपले नेते म्हणतात, नेते बोलतात त्या विषयावर, तेव्हा ते पूर्ण देशात विषय तो चर्चेला जातो, कळतो आणि त्यामुळे राज्याची हानी होते असं मला वाटतं. माझ्यापुरताच एका श्रद्धा अंधश्रद्धेचा विषय सांगायचा असला तर असं सांगेन की जेव्हा आम्ही लहान असताना, म्हणजे जेव्हा शालेय जीवनात आमच्या गावी तारकर्लीला हायस्कूल नव्हतं, 7वीपर्यंत शाळा होती आणि मग पुढे मालवणला जावं लागायचं. तर तेव्हा ST काही प्रमाणात होते सुरू, पण पैसे नव्हते. त्यामुळे मीच नाही सगळीच मुलं आम्ही तारकर्लीवरून मालवणपर्यंत 6 किलोमीटर चालत जायचो. म्हणजे तेव्हा दिवसभर शाळा असायच्या दोन्ही शिफ्टमध्ये, म्हणजे सकाळी 10:30 ते साधारण 1 वाजेपर्यंत, 1-1:30 वाजेपर्यंत, नंतर परत मग 2 वाजल्यापासून ते 5:30पर्यंत. आणि आताच्यासारखे तशा सुविधा नव्हत्या किंवा पद्धत नव्हती, त्यामुळे आम्ही 8:30ला जेवायचो आणि चालत ते 6 किलोमीटर जायचं.
दुपारची सुट्टी व्हायची जेवणाची, मालवणची मुलं होती विद्यार्थी, ती जेवायला जायचे. आम्ही कुठेतरी थोडंसं बाजार फिरायचो, नाहीतर टाइमपास ते शाळेत करायचो. खायला काय नसायचं. मग तेव्हा अशी पद्धत नव्हती की डबा द्यायची वगैरे. तेव्हा 8:30ला आम्ही सकाळी जेवलो की घराबाहेर निघायचो. ते 5:30ला शाळा सुटली की तेव्हा अशी अवस्था असायची, पोटात खरं म्हणजे कावळे ओरडत आग पडलेली असायची आणि परत 6 किलोमीटर चालत यायचं असायचं. दुसरा पर्यायच नव्हता. तितकं अंतर चालत आल्यानंतर घरी आल्यानंतर चहा किंवा काय टोस्ट बटर असेल ते, चपाती असेल, भाजी काय असेल ते मिळणार, असं होतं. तर त्यावेळेला काय होतं, अशीच अंधश्रद्धाळू बरीच माणसं, म्हणजे तारकर्ली ते मालवण जाईपर्यंत 6 किलोमीटर बरेच गाव लागतात. तर ती नारळ जो असतो तिथे गावी मुबलक नारळ तेव्हा मिळायचेच, ते असे काय करून टाकतात, म्हणजे कोणाच्या अंगावरून उतरून काय करून उतारा करून ते असे समुद्रकिनारी ठेवतात. म्हणजे आता ही एक प्रकारे अंधश्रद्धाच आहे, पण ती नुसती बोलण्यापुरतीच नाही. तर हे अंगावरून उतारा करून टाकलेले नारळ म्हणतात ना, भुकेची आग ही मोठी असते, पोटाची आग, त्याच्यापुढे काही नसतं, भुकेपुढे काही नसतं. तर तेव्हा मीच नाही, माझ्या अगोदरचे विद्यार्थी, आता जी मोठी माणसं आहेत, समजा 70 वर्षाची असतील, 75 वर्षाची असतील, हयात असतील ती, माझ्याबरोबरचे विद्यार्थी आता आहेत ते, म्हणजे माणसं आहेत ती, आणि आमच्या नंतर जी पिढी असेल काही, आता कोण चालत जात नाहीत म्हणजे गेल्या 20-25 वर्षात, पण अगोदरची होती. तर आम्ही ते नारळ काय करायचो, जे करणीचे नारळ ते लाथेने उडवायचो पायाने आणि समुद्रात बुडवायचो, समुद्राच्या पाण्यात. आणि समुद्रात बुडवून आल्यानंतर ती पण आमची एक अशी समज होती की समुद्रात बुडवल्यानंतर काय नाही, मग त्याला धोका नाही असं वाटत असेल काय तेव्हा लहान आम्ही होतो तेव्हा. आणि मग ते आम्ही नारळ आम्ही खायचो फोडून. तर नुसतं बोलण्यापुरती अंधश्रद्धा नाही, तर ती अंधश्रद्धा आम्ही पचवलेली आहे, खाऊन पचवलेली आहेत ते नारळ. आणि आज हे इतके मोठे नेते ह्या अंधश्रद्धेवर अशी चर्चा एक मग आरोप करतात, खरोखरच लाजिरवाणं वाटतंय, वाईट गोष्ट आहे. आणि सगळ्याच माणसांना, 100% माणसांना असं वाटतं की आपण जे काम करतोय ती आपली श्रद्धा आहे, कोणतंही काम असेल. पण त्यातल्या अर्ध्या माणसांना असं वाटतं की दुसरे जे करतात काही काम श्रद्धेने करतात ती मात्र अंधश्रद्धा आहे. असा एक आपला सार्वत्रिक समज आहे. आपण करतो स्वतःची श्रद्धा, दुसऱ्याची अंधश्रद्धा. तर हेच सांगणारी आजची कविता आहे. कवितेचे शीर्षकच आहे श्रद्धा आणि अंधश्रद्धा. आता आपण कविता ऐकूया. श्रद्धा आणि अंधश्रद्धा ओळखावी तरी कशी? श्रद्धा आणि अंधश्रद्धा ओळखावी तरी कशी? यात असते सीमारेषा अगदी पुसटशी. यात असते सीमारेषा अगदी पुसटशी. जाणावी ती विवेकाने, जाणावी ती विवेकाने परिपूर्ण विचारांती.
जाणावी ती विवेकाने परिपूर्ण विचारांती, नाहीतर ठरलेली निश्चितच अधोगती. नाहीतर ठरलेली निश्चितच अधोगती. असे कधी मानू नये आपली ती खरी श्रद्धा. असे कधी मानू नये आपली ती खरी श्रद्धा, दुसरे सगळे भोळे पोचतात अंधश्रद्धा. असे कधी मानू नये आपली ती खरी श्रद्धा, दुसरे सगळे भोळे पोचतात अंधश्रद्धा. देवावर श्रद्धा ठेवा, देवावर श्रद्धा ठेवा, कर्तव्यात चुकू नका. देवावर श्रद्धा ठेवा, कर्तव्यात चुकू नका, स्वतःच्या फायद्यासाठी बळी कुणा देऊ नका. श्रद्धेलाही जोड हवी, श्रद्धा असावी पण श्रद्धेलाही जोड हवी प्रयत्न आणि कर्माची. श्रद्धेलाही जोड हवी प्रयत्न आणि कर्माची. भोळाभाव आणि भक्ती नाही कामाला यायची. भोळाभाव आणि भक्ती नाही कामाला यायची. भेटतील जीवनात ढोंगी खूप जागोजागी. भेटतील जीवनात ढोंगी खूप जागोजागी, ओळखून कावा त्यांचा वेळीच ठेचावी नांगी. जप आणि गंगा स्नान याने नाही पापमुक्ती. जप आणि गंगा स्नान याने नाही पापमुक्ती. सत्कर्म आणि कुकर्म यांची वेगळी गणती. सत्कर्म आणि कुकर्म याची वेगळी गणती. श्रद्धा आईबाबावर, श्रद्धा आईबाबांवर आणि गुरूंवर हवी. श्रद्धा आईबाबांवर आणि गुरूंवर हवी. गुरु कोणी नको भोंदू, ब्रह्माची जाण असावी. गुरुला ब्रह्माची जाण असावी. श्रद्धा असावी डोळस, श्रद्धा असावी डोळस, अंधश्रद्धा असू नये. श्रद्धा असावी डोळस, अंधश्रद्धा असू नये. चकाकणाऱ्या ताऱ्याला सूर्य कधी म्हणू नये. चकाकणाऱ्या ताऱ्याला सूर्य कधी म्हणू नये. मित्र, ही तुम्हाला कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळाला शेअर करा. ह्या कवितेत आता असं म्हटलेलं आहे की जप आणि गंगा स्नान याने नाही पापमुक्ती. आमचे गुरु ब्रह्मर्षी पविवर्तक नेहमी सांगायचे आपल्या व्याख्यानात की आपला तो एक भोळा स्वभाव असतो, भोळसटपणा असतो, की आपल्याला लहान असल्यापासून सांगितलेलं असतं की गंगा स्नान करा आणि पापमुक्त व्हा, तर असं मुळीच नसतं. ते सांगायचे, नेहमी सांगायचे आपल्या व्याख्यानात, त्याची आठवण येते मला नेहमी, की तुम्ही जे कर्म करता त्याचं फळ ठरलेलं असतं. वरती कोण मारवाडी बसलेलं नाही आहे की 4 पाप करा आणि 10 पुण्यकर्म करा, मग त्या 10 पुण्यकर्मातून 4 पापकर्म वजा होऊन 6 पुण्यकर्म तुमची उरणार, असं नाही आहे. तर जेवढी पापकर्म होतील, जेवढ्या आपल्याकडून चुका होतील त्या चुका वेगळ्या, जेवढं चांगलं काम होईल, पुण्यकर्म होईल त्याचं फळ वेगळं, अशी दोन्ही फळं आपल्याला मिळतात. तिथे अधिक वजाबाकी होत नाही, ह्यातून ते वजा वगैरे होत नाही.
तर हे सगळं असं लक्षात ठेवलं पाहिजे, त्याचा विचार केला पाहिजे आपल्या सत्सद्विवेकबुद्धीने, आणि मग आपल्याला ते कळण्यास सोपं जातं. तुम्हाला ही कविता आवडली तर लाईक करा. ह्या चॅनलवर आणखीन काही कविता आहेत, जवळजवळ 325-350 कविता आहेत, जरूर ऐका. चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणाचं राहिलं असेल सबस्क्राईब करायचं तर जरूर करा. धन्यवाद.